पोळ्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या दिवसाची माझी सुरुवात झाली आहे आणि हे बघा, सगळं सगळं आवरणं झालं आहे आणि माझी सकाळी पूजा पण, आपले वंदना पण झालेली आहे. आणि आजचा पोळा आम्ही करणार आहे आमच्या गावाला साजरा. गावातला पोळा कसा असतो ते तुमच्याशी शेअर करेन. फक्त पाऊस नसला पाहिजे, पाऊस असला तर मग पोळा भरत नाही ना, म्हणून. आणि खूप गावाला पाऊस चालू आहे असं. तर चला आता सगळे कामं झाले, माझे कपडे झाले, सगळं सगळं. आणि आज मस्त पुरणपोळीचा असतो ना, आज खूप लोकांकडे पुरणपोळी असतो. आमच्या ग घरी पण बैल होते, पण आता नाही, आता नाही आहे. बाबा होते तोपर्यंत, जोपर्यंत बाबाच्यानी होते तोपर्यंत गावात बाबांनी ते बैल होते, आता नाही आहे. त्याच्यामुळं बैलपोळा हा खेड्यामध्ये ना खूप मस्त चांगला केला जातो. खरं का असतं, खेड्यातल्या लोकांचा मोठा सण असतो गावात, गावात खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. तर चला आता निघतो आम्ही आणि तुम्हाला गावातला पोळा दाखवतो. हॅलो, निघालो आता आम्ही. चला, पावसाचं वातावरण आहे, पाऊस तर येऊच शकते.
Hours later.
आता आम्ही आलो आहे फॅमिली रेस्टॉरंट, इथे नाश्ता करायला गाडी थांबवली आहे आणि इकडे चालू आहे यांचं फोटो. चला या लवकर. तर आम्हाला लागते चार घंटे जायला गावाला, म्हणून घरी नाश्ता केला तर घरी पोटभर करत नाही, बाहेर आले की बरोबर भुका लागते. तर आता पहिले नाश्ता करतो. इथे खूप मस्त मिळते नाश्ता, मी नेहमी येत असते इथे. तर हॉटेलचं नाव आहे श्री वराहस्वामी. आणि इथे ना सगळ्यात सुंदर एक गोष्ट म्हणजे इथं बालाजीची ना आतमध्ये सुंदर त्यांनी हॉटेलच्या अंदर एक सुंदरसं असं मंदिर तयार केलं होतं आणि इतकी सुंदर होती ना ती मूर्ती, जवळून बघितली ना खूप सुंदर होतं. आणि इथला नाश्ता ना खूप मस्त लागते. तर आता सगळ्यांना भुका पोटभर जेवायचं नव्हतं, कारण का घरी जाऊन ताईने पहिले सांगितलं होतं की स्वयंपाक केलेला आहे, जास्त खायचं नाही म्हणून. आता मग इथं आम्ही मिसळपाव घेतली सगळ्यांनी आणि मस्त मिसळपाव खाऊन राहिलो. इथं मिसळपाव खूप आवडते यांना, सगळ्यात जास्त इथची मिसळपाव आवडते, म्हणून आम्ही सगळ्यांनी मस्त मिसळपाव घेतली. आणि कोणी कोणी इथं आलं असेल नागपूर अमरावती येताना त्या रेस्टॉरंट्समध्ये नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पावसाचं वातावरण भरपूर झालं आहे. आता इथून निघालो आम्ही आणि गावाला जायला अजून आम्हाला दोन घंटे तरी कमीत कमी लागते. तर रस्त्याने बघा इथं पाऊस लागला, पाऊस ऊन पाऊस ऊन पाऊस असं जायपर्यंत आम्हाला चालूच होतं. तुम्हाला दिसत असेल पाऊस. आणि रस्त्याने ना एक एक इतकं वाईट वाटत होतं रस्त्याने लोकं गाडी चालवताना. आता कोणाची गलती माहीत नाही, पण एक म्हैस होती रस्त्याने, खूप मोठी होती आणि तिला ना कुणातरी ट्रकने धडक दिली होती, तर तिथेच मेली होती आणि ती खूप फुग.
Two hours later.
आणि आता आलो आम्ही गावाजवळ. म्हणजे बघा पाऊस किती आला इथे आणि इथं इतका पाऊस राहतो ना, जास्त पाऊस असला त्याच्यावरून गाडी पण जात नाही. आम्हाला त्याचीच भीती होती का इथे पाणी जास्त नको असायला. आणि तो हिरवंगार मस्त गावात आलं म्हणजे मजाच वेगळी असते गावाची. तर इकडे आता जवळपास आलोच आम्ही आणि गौतम बुद्धाच्या मूर्तीजवळ जे तुम्हाला फुलं दिसत आहे ठेवलेले, उद्या कार्यक्रम आहे तो तुम्हाला दिसणारच कशाचा आहे तर. आणि इथं आमचं चालू आहे आता मस्ती, कारण का घराजवळ आलो आहे. आणि गावाकडे जे हि हिरवं वातावरण असते आणि फ्रेश वातावरण असते, नैसर्गिक. इथं आलं म्हणजे आपण म्हणतो नेचरमध्ये आल्यासारखं वाटते, खेडगाव असं असते. चला आता आपण घरी गेल्यानंतर इथला पोळा पण बघणार आहेत. पाऊस बघा इथं खूप आला होता.
त्याची झुंबर मस्त.
तिकडूनच उघड.
काऊन बाई?
इकडून चिखल आहे.
तुम्ही राहू द्या, गाडीतच राहा. मी गाडीतच राहतो बा. मला पाणी सहन नाही.
गर्दे सोबत राहून.
आहे की नाही पाय गौरीनं म्हटलं मॅचिंग मॅचिंग आहे दोघं जण, पण या पोरायचं ध्यान नाही.
मम्मी गर्दे सोबत राहून. पण तू ते नाईट पॅन्ट नाईट पॅन्ट तर तुझ्या कंपल्सरी आहेच म्हणा, तुला हॉटेलमध्ये जाय.
तर आता आली मी घरी. आल्यानंतर हातपाय धुतले आणि ताईचं मस्त इकडे चालू होतं गरम गरम भजे काढणं. तर ताई इतकी मस्त मुंगाचे भजे बनवते ना, खूप मस्त बनवतात. यांना तर एवढे आवडते ताईचे हातचे भजे आणि म्हणून जेव्हाही हे घरी येतात ना तेव्हा ताईनं नेहमी असे मुंगाचे भजे करते. आज तर पोळा होता, त्याच्यामुळे सण असल्यामुळे मस्त गरम गरम ताईचे भजे चालू होते आणि पूर्ण स्वयंपाक ताईचा रेडी झाला होता. तर ताईसाठी एक सरप्राईज गिफ्ट पण आणलं आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आजच्या भेटेल किंवा उद्याच्या भेटेल बघायला. तर चला स्वयंपाक काय काय केलं ते पण बघू.
जाऊ आल्यावर आम्हाला पहिल्या दिवशी तर आहे तर खूप खातो मी. <laughs> आल्यावर ताट प्रवास असतो की थकतो म्हणून मग हा गाडीनं थकते.
प्रवास आहे ना. अरे घरच्या कामानं नाही थकत, पण प्रवासानं थकणार.
हा बरोबर आहे. तर मग आहे ते जेवण भेटते. पूर्ण पूर्ण स्वयंपाक झालाय रेडी. हा कढी गरम गरम, भात,
तिकडे नाही.
अजून कुठे गेलं? हम्म.
दही, दूध लेकरासाठी.
हा हा आणि पुरणाचे पोळे आता गरम गरम होणार आहे. इकडे पकोडे पकोडे एवढे बढिया बनवतात ना, याच्यासारखे पकोडे बनत नाही, शिकायला लागते.
फ्रीजमध्ये.
हे नेहमीच म्हणजे वहिनीकडून पकोडे शिक कसे बनवते.
तर आता झाले आहे सगळ्यांचे जेवण, फक्त आमच्या तिघींचे राहिले, ताई, मी आणि गौरी. आता तिघी आम्ही पहिले पोळा बघू म्हटलं आणि नंतर मग सगळेजण जेवायला बसू तिघीजणं. बाकी सगळ्यांचे जेवण झाले आहे. तर आता पहिले पोळा पाहायला जाऊ.
तर पोळा भरलाय आमच्या घरासमोरच भरतो गावात, हे बघा. आणि कल्ला बघा किती चालू आहे इकडे. मस्त पोळा भरलाय, दाखवते तुम्हाला झूम करून.
तर असा हा पोळा मस्त भरून राहिला होता आणि पावसाचं इतकं वातावरण झालं होतं ना, इतकं मस्त इथं खेळणे छोट्या मुलांचे छान अशी जत्रा लागली होती आणि इत एकदम पाऊस यायला लागला. त्याच्यामुळं ना पोळ्याची जी मजा असते ना ते पूर्ण तुम्हाला दाखवता नाही आली मला. पाऊस चालू झाला आणि जसा चालू झाला पाऊस तसे जे बैल होते ना, पोळा तसा फुटला होता, तसेच ते बैल ना असे इकडे तिकडे तुम्हाला दिसत असेल पावसाच्याने. नाहीतर खूप मस्त असतो दरवर्षी पोळा आणि पाऊस तर येतो, पण यावर्षी जरा जास्तच पाऊस आहे आणि दिवसभर चालू होतं, त्याच्यामुळे तुम्हाला ओलसरपणा पण भरपूर पहिलेच होता. आणि बघा कसे बैल इकडे तिकडे चालले हे पावसाच्याने. तर बिचारे सकाळ एक वाजतापासून हे फुग्याचे दुकान इथे लागले होते, खेळण्याचे दुकान इथे लागले होते. त्यांचा दरवर्षी धंदा खूप मस्त होतो, पण या पावसाने ना सगळा गोंधळ दिला आणि सगळे बैल गेले. लोकं पण गर्दी जी होती एवढी ती पण कमी झाली. आणि आमच्या घरासमोरच भरते तेव्हा खूप मस्त वाटते. आणि पावसाच्याने एवढा मोठा भरलेला पोळा बघा, बैल पण सगळेच धावत दोन तीन ठिकाणी भरतो गावात, एक इथं भरतो आणि एक अजून दुसऱ्या ठिकाणी पण जातो. पण पावसामुळे सगळा गोंधळ झाला आणि मुलांना तर बघायला मिळाला, मुलांना जवळून मुलं गेले होते जेव्हा पोळा भरला होता तेव्हा, पण आम्ही खिडकीमधून बघत होतो. आम्ही सगळे आमच्या घरासमोरच असतं, त्यामुळे आम्हाला सगळं दिसतो. तर खूप छान असतो. पण यावर्षी बघा पाऊस बघा किती जोरानं होता, त्याच्यामुळं तर मग सगळे बैल आपापल्या घराकडे निघाले आणि घरी पण येतात बैल. तर आता पावसाच्याने ते पण आले नाही, पाऊस कमी झाल्यावर येऊ शकतात. तर आता आमचं जेवण बाकी होतं सगळ्यांचे, तर पहिलेच झाले होते. ताईने मस्त पुरण केलं होतं. मला चार पाच घंट्याचा प्रवास असतो, त्यामुळे आम्हाला तीन वाजले होते घरी यायला. तर स्वयंपाक ताईचा सगळा झाला होता. आणि मी जशी येते ना, आल्यानंतर काय होते ना, गाडीमध्ये बसून सकाळी घरी पटपट कामं करून आवरून निघालं का वेळ होऊनच जातो. आणि जेव्हाही मी गावाला येते, ज्या दिवशी येते त्या दिवशी स्वयंपाक ताईचा सगळा रेडीच असतो, कारण का मला वेळच होते, पाच घंटे लागते त्याच्यामुळं. आणि इतका मस्त करते ना ताई, इतकी मस्त पुरण करते ना, असं खातच राहा वाटते. त्यामुळे एक्स्ट्रा करतात, मला टिफिनवर पण देतात मी नागपूरला जातो तेव्हा. मस्त पुरणपोळी मलाईचं दह्यासोबत, दुधापेक्षा मला मलाईचं दही असते असं पुरणपोळी खूप मस्त लागते.
One eternity.
तर आता बैलाची इथं पूजा झाली. पूजा झाल्यानंतर सगळे असे बैल येतात. पाऊसही कमी झाला होता आणि मग कोणी वीस रुपये, कोणी तीस रुपये, कोणी दहा रुपये. तर सानंदनी पैसे किती दिले होते सानंद तो पैसे?
वीस.
तर सानंदनी वीस रुपये दिले इथे. आणि त्या मुलाची मजा घेते, तुझं नाव काय आहे तर. तर असाच आजचा बैलपोळा चांगला केला. पावसामुळे थोडा गोंधळ झाला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.